नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त चौंडी येथे मंत्रिमंडळाची विशेष बैठक उद्या म्हणजेच 6 मे रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. त्यात कर्जमाफीचा मुद्दा आणि त्या संदर्भातली घोषणा केली जाईल. काही अंदाज, अशा काही बातम्या आत्ता समोर आलेल्या आहेत आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की खरंच या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या हितासाठी राज्य सरकार कर्जमाफी करणार का, कर्जमाफीचा निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाणार का, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी 2 आठवड्यापूर्वी एक विधान केलं होतं की कर्जमाफीचा जो काही विषय असेल तो मी वरिष्ठांकडे मंत्रिमंडळ बैठकीत मांडेल आणि त्यानंतर त्यावरती चर्चा करून आणू. त्यानंतर 2 मंत्रिमंडळाच्या बैठकी झाल्या. या दोन्ही मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये शेतकरी कर्जमाफीच्याबद्दल काय चर्चा झाली याच्याबद्दलचं अधिकृत अपडेट काही पुढे आलेलं नाही आहे. दुसरीकडे एक अर्थमंत्री अजित पवार यांनी असंही स्पष्ट केलेलं आहे की मी काही शेतकऱ्यांना कर्जमाफीचं जे काही आश्वासन आहे ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेलं नव्हतं. 2 दिवसापूर्वीच त्यांनी ते स्टेटमेंट केलं, विधान केलं आणि त्यामुळं कर्जमाफीच्या मुद्द्याकडे राज्य सरकार तेवढ्या गांभीर्यानं बघत नाही आहे आणि त्यावरनं विरोधकांनी सुद्धा टीका करायला सुरुवात केली होती. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी असं म्हटलं होतं की निवडणुकीची वाट पाहूनच कर्जमाफीचा निर्णय घेतला जाणार आहे की काय राज्य सरकारकडून, अशी शंका येते आणि जर का निवडणुकींसाठीच कर्जमाफी करण्यात येणार असेल तर निवडणुका मध्यवर्ती जाहीर करा असं सुद्धा आवाहन त्यांनी राज्य सरकारला केलेलं होतं. परंतु या सगळ्या गडबडीत आत्ता काही चर्चा अशा सुरू आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या संदर्भातला जो काही निर्णय तो राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीचं निमित्त किंवा औचित्य साधून करण्यात येईल असं बोललं जातंय. परंतु मुळात आपण जर का आत्तापर्यंतची क्रोनॉलॉजी समजून घेतली राज्य सरकारची तर आपल्याला यातनं एक स्पष्टपणे हे दिसतंय की राज्य सरकार कर्जमाफीसाठी काही उत्सुक नाही आहे. खरं तर पीक विम्याला कात्री लावून पीक विम्याचा निधी जो काही आहे तो लाडक्या बहीण योजनेकडे वळवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी त्या pik vima योजनेत सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे राज्याची आर्थिक स्थिती जर का आपण बघितली तर राज्य सरकार आत्ता तरी शेतकरी कर्जमाफीसाठी उत्सुक आहे असं दिसत नाही. आणि दुसरं म्हणजे सध्या कर्जमाफी केलीच तर त्याचा राजकीय फायदा काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की निवडणुकीच्या पूर्वी ज्या जोमानं महायुती सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असं म्हणत होतं ते जर का आपण निवडणुकीच्या नंतर बघितलं तर तो जो काही जोरकसपणा होता तो मावळून गेलेला आपल्याला दिसला. आणि त्याचं कारण असं होतं की निवडणुकांचे निकाल लागलेले होते. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे किंवा अनेक जण असंही तर्क लढवत आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या किंवा पंचायत राजच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल आणि त्यासाठी हा निर्णय राखून ठेवला जातोय. तर मुळात राज्य सरकारकडून म्हणजे आपण अजित पवारांची जर का विधानं बघितली वारंवार तर त्याच्यावरनं तरी असं दिसत नाही किंवा वाटत नाही की राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी उत्सुक आहे. त्या संदर्भातल्या काही अपडेट्स किंवा काही हालचालीसुद्धा प्रशासकीय पातळीवरतीही सुरू नाही आहेत. त्यामुळं कर्जमाफीचा निर्णय हा चौंडी येथील मंत्रिमंडळाच्या बैठकीतच घेतला जाईल अशी काही शक्यता फारशी दिसत नाहीये. वस्तुस्थिती जर का आपण लक्षात घ्यायचं ठरवलं तर शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही हालचाली होतील किंवा निर्णय घेतले जातील अशी शक्यता नाही आहे. खरं तर विधान परिषदेचे सभापती जे आहेत राम शिंदे यांच्या आग्रहाखातर ही चौंडी येथे मंत्रिमंडळाची बैठक विशेष आयोजित करण्यात आलेली आहे. मग या मंत्रिमंडळ बैठकीत नेमके काय निर्णय घेतले जातील, तर एकतर स्थानिक प्रश्न जे काय आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातले त्यावरती फोकस करण्याचा एक प्रयत्न या मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात येणार आहे. दुसरीकडे मंत्रिमंडळ बैठकीत औद्योगिक वसाहतीसाठी निधी, महापुरुषांचे पुतळे, जलसिंचनाच्या प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता या संदर्भातले निर्णय घेतले जाण्याची शक्यता सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतकरी कर्जमाफीची फार मोठी अपेक्षा उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीतून ठेवण्यात अर्थ नाही आहे. खरं तर राज्य सरकार सातत्यानं कर्जमाफीच्या मुद्द्यावरती कानाडोळाच करत आलेलं आहे. आपण हे पहिली मंत्रिमंडळाची बैठक ज्यावेळेस झाली तेव्हापासून त्याचा अपडेट घेतोय. प्रत्येक अपडेट Agrowon तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आत्तापर्यंत जर का आपण 6 महिन्याच्या मागचा हिशोब बघितला तर त्यामध्ये आपल्याला शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात राज्य सरकारच्या दोन प्रामुख्याने भूमिका दिसून आल्या. एक म्हणजे निवडणुकीच्या आधी आम्ही कर्जमाफी करूच असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ओरडून सांगत होते, जाहीर सभांमध्ये सांगत होते. अजित पवार जे उपमुख्यमंत्री आहेत सध्या, तेही त्यावेळेस असं सांगत होते की त्यांच्या जाहीरनाम्यातच या संदर्भात त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. परंतु निवडणुकांच्या नंतर मात्र चित्र बदललं, महायुतीला सरकार स्थापन करता आलं, चांगलं बहुमत मिळालं. त्यामुळं आता शेतकऱ्यांच्या मतांची गरज नाही अशा प्रकारची जी काही रूढ झालेली एक धारणा आहे तीच त्यांच्यातनं पुढे येताना दिसते आणि त्यामुळे आता शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा कुठेतरी बाजूला पडलेला आहे. अर्थात राज्याच्या विविध जिल्ह्यात, विविध भागात, विविध तालुक्यात शेतकऱ्यांकडून आक्रमकपणे ही मागणी केली जाते की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे. आता उद्या मंत्रिमंडळाची बैठक जी काही 12:30 वाजता आहे चौंडी येथे 6 मे रोजी, तर या बैठकीत सुद्धा अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं मंत्रिमंडळाच्या नेत्यांना म्हणजे प्रमुखांना, मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात येणार आहे आणि त्यांना शेतकरी कर्जमाफी करा, PM किसानचे पैसे वाढवा, जे काही आश्वासन दिलेलं होतं राज्य सरकारनं, आणि त्यासोबतच लाडकी बहीण योजनेचा जो काही 2100 रुपयांच्या हप्त्याचा वायदा राज्य सरकारनं केलेला होता तोही पूर्ण करण्यासाठी हे निवेदन देण्यात येणार आहे. आणि त्यानंतर जर का ते निवेदन स्वीकारून त्या पद्धतीनं राज्य सरकारनं कार्यवाही केली नाही तर आक्रमक भूमिकासुद्धा घेऊ असाही इशारा अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. तर त्यामुळं शेतकऱ्यांच्याकडून जी काही मागणी आहे शेतकरी कर्जमाफीची ती मोठ्या प्रमाणात चालू आहे. अर्थात विरोधकांकडूनही मागणी केली जाते, शेतकरी नेतेही करतायत, पण राज्य सरकार मात्र या सगळ्याबाबत अनुकूल असं काही दिसत नाहीये. चौंडी येथील जी काही मंत्रिमंडळाची विशेष बैठक आहे या बैठकीतही शेतकरी कर्जमाफीची घोषणा करेल किंवा निर्णय घेईल अशी शक्यता फारच कमी आहे. चौंडी येथील मंत्रिमंडळ बैठकीत नेमके काय निर्णय घेतले जातात ते आपण सविस्तरपणे उद्याच्या the Agrowon शोमधून समजून घेणार आहोत. तुर्तास मी या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत तुर्तास इथेच थांबतोय.
मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.